veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
शेतमालावरील आयात निर्यात शुल्कात बदल केल्यामुळे भाजपाकडून अमरावतीत जल्लोष साजरा. फटाक्यांची आतिषबाजी करत सरकारचे मानले आभार. केंद्र सरकारनं अनेक खाद्यपदार्थांवरील आयात निर्यात शुल्कात बदल केल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला योग्य बाजारभाव मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याने अमरावतीत भाजप नेते अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. दरम्यान फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. सोयाबीन, कापूस, कांदा, बासमती तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचा विशेष लाभ होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले.
आज शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सोयाबीनचे भाव वाढणार आहे, कारण केंद्र सरकारने प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जे क्रूड ऑइल खाण्याचं तेल आपण आयात करतो त्या आयातीवर 20% आयात कर लावलेला आहे आणि जे रिफाईंड ऑइल आहे त्यावर 12 टक्क्यापासून 32 टक्क्यापर्यंत आयात कर लावलेला आहे. हा आयात कर लावण्याची मागणी अनेक दिवसापासून शेतकऱ्यांची होती आणि ती मान्य केल्या गेली आणि आता सोयाबीन मार्केटमध्ये येते आणि त्यामुळं सोयाबीनला खात्रीनं 5,000च्या वर 6,000पर्यंत निश्चितपणे भाव मिळणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाची लहर पसरलेली आहे. एवढंच नाही तर कालच एक आदेश निघाला की त्यामध्ये कांद्याचा जो निर्यात केला जात होतं त्यामध्ये 450 US dollar per metric ton ही निर्यात मूल्य मर्यादा होती, तीसुद्धा काढण्यात आली. बासमती तांदूळाची 950 US dollar per metric ton होती, तीसुद्धा काढण्यात आली आणि कांद्याची निर्यात करताना जे 40% कर लागत होता तो 40 टक्क्यावरून 20 टक्क्यावर आणला. म्हणजे महाराष्ट्रातले शेतकरी जे कांदा उत्पादक शेतकरी असो किंवा बासमती तांदूळाचं उत्पादक शेतकरी असो किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असो, आज 40 लाख हेक्टरवर महाराष्ट्रामध्ये सोयाबीन होते आणि 40 लाख हेक्टरवरच्या सोयाबीनच्या शेतकऱ्यांना आज या निर्णयानं अतिशय मोठा दिलासा दिला आहे, अतिशय मोठा आनंद दिला आहे आणि त्यामुळं सर्व शेतकरी जे इथे आलेले आहे पश्चिम विदर्भामधून, त्या सर्व शेतकऱ्यांनी मोठा जल्लोष केलेला आहे. आणि आता मी गावातूनही जे फोन आले त्यांनी सांगितलं की हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी देवेंद्रजी फडणवीस यांच्या आग्रहास्तव घेतला आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, पियुषजी गोयल, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सर्व शेतकऱ्यांतर्फे मनपूर्वक आभार.